नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
सोनईत मातंग समाजाच्या तरुणांवर जातीवाचक शिवीगाळ व मारहाण, हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जीव घेण्याचा हल्ला. पोलिसांनी ताबडतोब जबाबदारांवर कारवाई करावी. हल्लेखोरांचा जाहीर निषेध. महारमागांच्या दिवाळीत राख. मातंग समाजाच्या संजय नितेन वैरागर तरुणाच्या डोळ्यावर गंभीर इजा केली गेली आणि त्याच्या अंगावर टू व्हीलर व फोर व्हीलर वाहन चढवले. या घटनेत त्याचा पाय मोडला आणि डोळा कायमस्वरूपी निकामी झाला. ही घटना बहुजन समाजाविरुद्ध वाढत्या हिंदुत्ववादी हिंसेचे द्योतक आहे. सरकार व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अशा घटनांना दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील आंबेडकरवादी आणि प्रगतशील संघटनांनी या प्रकरणाकडे गंभीर लक्ष देण्याची आणि समाजाला न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी जबाबदारांचा ताबडतोब शोध घेऊन कडक कारवाईची मागणी, आंबेडकरवादी संघटनांचा समाजाला न्याय मिळवण्याचा आग्रह.
मी मंगल नितीन वैरागर, राहणार सोनई. सोनई येथील संजय संजय नितीन वैरागर माझा मुलगा, याच्यावर जाणे हाणामारी करण्यात आलेली आहे. लांडे, संदीप लांडे हे आमच्या गावचे आणि यांचे हाताखालचे गुंडे दहा बारा. यांनी आमच्या मुलाला याच्या आधी थोडीशी भांडणं झाले होते दोघांमध्ये, त्यांनी ते भांडणं मिटवले. आम्हाला म्हणले आम्ही मागं घेतो, असं करतो तसं करतो. ते झाल्याच्या नंतर त्यांनी आठ दिवसात माझ्या पोराला धरलं. चार पाच महिने होत आले तेव्हा त्यांनी वीस जणांनी मारलं, इतकंच मारलं का आम्ही इथंच ॲडमिट केलं होतं. तेव्हा पण आमची तक्रार सोनई पोलिसांनी घेतली नाही. आम्ही त्यांच्या कंप्लेंट द्यायला गेलो, ते म्हणले आम्ही तुमची कंप्लेंट घेत नाही, तुमचा मुलगा फार मोठा गुंड आहे. आम्हाला तिथून हाकलून देण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो, आम्ही काही केलं नाही. माझ्या सासऱ्याचं ऑपरेशन झालं बायपासचं, त्यांची काही कुणी काळजी घेतली नाही. माझ्या सासऱ्या देखत त्या मुलाला इतकंच मारलं आमच्या टपरी पुढं. प्रकाश शेटे बुलडोजर घेऊन आले, ते म्हणे तुम्ही इथं पोट भरायचं नाही, आमची टपरी आज आठ नऊ महिन्यापासून बंद आहे. त्या सासऱ्याला दो दोन अडीच हजार रुपयाच्या महिन्याला औषध गोळ्या लागतात, तरी ते आमचा म्हातारा घरी बसून आहे. तर म्हणे आपलं पोरगा असं तसं आहे, त्याला एकदा मारलं आता दुसऱ्यांदा होता कामं नाही. काल मुलगा द- कपडे आणायला गावात गेला सोन्यामध्ये, तर त्याला सात आठ जणांनी धरलं. संदीप लांडेची काळी गाडी होती, त्याच्यामधून बसून आले लांडवाडीचे आठ नऊ जण. तर त्यांनी त्याला धरलं, त्याच्यासोबत दोन पोरं होते, त्यांना हानीमार केली, ते पळून गेले. ज्याला धरलं गाडीत टाकलं, त्याच्या वावरात नेलं. रामझिऱ्यापाशी पोरगा इतकंच मारलं का त्यांनी परत गाडीत घेतलं. जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्यांनी गाडीत घेतलं, पब्लिक स्कूलच्या अंगणामध्ये फेकून दिलं. तिथं आमची शाळा आहे. आम्हाला इत- मागचा पण न्याय भेटला नाही, आताचा पण भेटला नाही. आमची पोलिसांना व आमच्या सर्व जातीवाद्या लोकांना, राज अं, मागासवर्गीयांना आणि सगळ्यांना सांगण्यात येतं का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही काय म्हणलो, आमचं पोरग तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये मरू दे, आम्ही इथंच त्याला बोलून जातो. तुम्ही कंप्लेंट आमची घेत नाही ना, आमची दुसरी बारी आहे, इथं मरू द्या आमचा मुलगा, आम्हाला काय हरकत नाहीये. तुम्ही त्याला घ्या आणि दवाखान्यात चाला, तुम्ही त्याला घ्या दवाखान्यात चाला. म्हणलं नाही, आधी आम्हाला जे लागत आहे ते तुम्ही करा, त्याच्यानंतर आमचा चालला तर आमचा मेला तर मेला, नाही नाही म्हणे तुम्ही उचला माझ्या कॅबिनमधून, माझ्या पोटाचा प्रश्न आहे, तुमच्या पोटाचा प्रश्न आहे. सात वाजता गेलो, दहा वाजता कंप्लेंट नाही घेतली. आमच्याच मागाच्या आणि राजवाड्यातल्या पोरांनी हे पोरकं धरून आणलं, त्यांना लोकांनी फोन केला, पोरं याला घेऊन आले, सरकारी दवाखान्यात दाखल केलं तिथल्या सोन्याच्या. आणि पोलीस पोराला सोडून आमच्या घरात धुंडायला गेले. आम्ही पोरकं लपून ठेवलं, खोटे तिथं कंप्लेंट द्यायला गेलो. हे त्यांचा हेतू होता. मग त्याच्यानंतर.